हर हर महादेव, Shree Swami Samarth सगळ्यांना. आज आहे हरतालिकेची पूजा. तर आपण आज हरतालिकेची पूजा करतोय. तर सगळ्या लाईव्हला यावं सगळ्यांनी आणि हरतालिकेची पूजा बघावं. मी असं म्हणते की सगळ्यांनी पूजा बघावं, साधी सिंपल करते मी. तर या बघायला तुम्ही पूजा बघा माझी. आणि पूजेचं साहित्य काय काय आहे ते तुम्हाला पण दाखवते मी. हे आहे पूजेचे साहित्य सगळं, दूध, दही, दिवा, दोन दिवे आहेत. हा देवीच्या सामग्री आहे, केळी वगैरे सगळं आहे. हे सगळं सामग्री आपण देवीला घ्यायचं, कारण की हरताली पार्वती मातेचं पण हे असतं, म्हणून आपण सगळं घ्यायचं असतं. तर अगोदर आपण काय करावं, आपण गणपतीची पूजा करूया आणि मग आपण गणपतीची पूजा करून मग आपण महादेव पिंडांची पूजा करूया. आपण गणपती बाप्पांची स्थापना केली इथं, आपण आता त्याची पूजा करूया आणि मग पुढची सुरुवात आपण करूया.
ध्रुवा आहे, आपण ध्रुवा ठेवूया. ही माझी मैत्रीण आहे, हे पण पूजा करायला आलेत. तर आपण त्यांच्या पण गणपती आणलाय, त्यांच्या गणपतींचा पण ते अभिषेक करताय.
हे बघ, दुसरा बोलला म्हणून मध्ये गेला. हे बघ, हे बघ की, हे बघ की. हे बघ, काय निघलं. हे बघ, हेलिकॉप्टर.
हा ताई, मी तीच पूजा करते आज. आज हरतालिकेची पूजा आहे, तर तुम्ही पण करत असतील ना आज हरतालिकेची पूजा? इथं ठेवा.
काय हे? हे बघ, हेलिकॉप्टर. हे बघ, काय मी काय बनवलं.
ओम गण गणपतये नमः. ओम गण गणपतये नमः. ध्रुवा एकच पेटी गेली. ओम गण गणपतये नमः. ओम गण गणपतये नमः.
हो चालतंय, असू दे. फूल असेल तर फूल ठेवून द्या ताई.
छंद छंद बघ, छंद बघ. देवा चालू आहे.
असं एक.
ओम गण गणपतये नमः.
आता असंच आपण महादेवांची पूजा करूया. ताई, चला पूजा करूया की.
हं.
घ्या की, अभिषेक करा अगोदर महादेवांची.
हे ना आधी. ओम नमः शिवाय.
नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
काय चुकत असेल तर सांगा मला.
काय करू?
ताई, तुम्ही करा की.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. फुलं व्हायचे.
बेलपत्र द्या ना ताई. पाच प्रकारची पानं आणायची, बेलपत्र आणायची, मका आणायच्या, केळींची फणी आणायची, पाच प्रकारचे पानं फूल आणायचे, फळ आणायचे, सगळं आणायचं. आणि महादेवांना की धतुराचं जे फूल असतं ते खूप महत्त्वाचं असतं आणि धतुराचं जे फळ असतं ते पण आणायचं. ते फळ पण आपण ठेवायचं, कारण की महादेवाला खूप प्रिय आहे. आणि हे जे फूल आहे हे पण महादेवाला खूप प्रिय आहे.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
हवा नाही येत ना, गरम होतं ना.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
तीन, चार, पाच,
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
सहा,
ओम नमः शिवाय.
3, 2, 3, 4,
हे विड्यांच्या पान द्या ना ताई.
4, 5, 1, 4 आहे, 4.
हे ठेवू का हे?
1, 2, 3, 4, 5. तसंच ते घेऊन गेलं तू. चल चल चल. ओके.
ओम नमः शिवाय.
क्या हुआ? किसको गे ये मैं क्या बनाऊं?
ठेवा, करत आहे तुम्ही पूजा.
बना ना तू बनवून
ओम नमः शिवाय.
बनाना बनवून दाखव हा.
ओम नमः शिवाय. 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 ओम नमः शिवाय.
मी भाजीपाला बनवते बघ.
ओम नमः शिवाय.
आणि काय पाणी. दिदू, सॉरी. दिदू, सॉरी. बनाना ओटा बनव, ओटा. दिदू, ओटा बनव. बनाना ओटा बनव. ओटा बनव, बनाना. हे बघ, माझी झाले भाजी तयार करून टाकली. हे बघ, भाजी तयार केली. आता बनव. बनव. दीदी, मम्मीला काय कशी?
साखर ठेवते. हा खिरा ठेवते महादेवांना.
दोघींना समान समान.
ताई, तुम्ही पण हात लावा ना.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
आणि मिक्स करायचं आणि मिक्स करून पाणी टाकायचं आणि मिक्स करून झालं आणि याला भाजीला तोडायचं.
आपण ही केळी आणली आहे. आता आपण ही केळी ठेवूया महादेवांना. ताई, तुम्ही हात लावा ना.
काकी, फोन
ओम नमः
नमः शिवाय.
येतोय.
शिवाय. ओम नमः शिवाय.
फोन फोन येतोय.
ओम नमः शिवाय.
ए, इथे चाललेलं आहे. मम्मी, फोन येतोय.
बघ कोणाचा आहे बाळा.
पाहिजे का पेन?
हे पकडा ना ताई.
ओम नमः शिवाय.
आपण दोन दिवे घेतलेत. एक दिवा इथं ठेवायचा आणि एक आपण आरतीला घ्यायचा.
क्वीन नाहीये, क्वीन आहे.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
ए बाबा.
ओम नमः शिवाय.
ये.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
ये ये ये, ठीक आहे.
ओम नमः शिवाय.
तुमच्या इकडं कशी पूजा करता ही नक्की आम्हाला सांगा.
ए रबर आहे काय? ब उ.
ताई, तुम्ही केलं का?
हम्म.
बघा बरं कशी पूजा झाली आहे, नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. हे महादेवाचं भस्म आहे, आपण आपल्या कपाळीला लावून घेऊ. आपण आता आरती करून घेऊया.
हे बेल टाकताना व्हिडिओ करतो असं ठेवा.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. ह्या ताई आलेत आमच्या इथं पूजेला, तर तुम्ही पण सहभागी व्हा.
शंख.
असं बसवलं.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
आम्ही आता आरती करून घेतो. लाईव्ह आपण इथं संपवून घेऊ. आणि सांगा आम्हाला नक्की की पूजा कशी झाली आहे. काही चूक झाली असेल तर मला माफ करा आणि कमेंट बॉक्समध्ये सांगा मला कशी पूजा केली आहे मी आणि तुमच्या इथं कशी पूजा होत असेल हे पण नक्की सांगा. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
सबस्क्राईब करायला विसरू नका.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बोला की ताई तुम्ही.
लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय सगळ्यांना आणि श्री स्वामी समर्थ.
शुभ हरतालिका. शेअर कर की ह्याच्यात.
डोळे बंद करा, मग टाकते. आवाज कर. डोळे बंद करा आणि आवाज कर. आवाज कर. मला नाही येत. काय म्हणून?